बातमी आपल्या हक्काची, सेवा आपल्या विश्वासाची. Patoda super express.
आज पाटोदा नगरपंचायतला पाच टक्के निधीच्या संदर्भात सर्व दिव्यांग बांधव आले असता त्यांना आलेल्या अडचणीचे त्यांना दिव्यांग नेते आपल्याला सांगतील.
आम्ही सर्व पाटोदा तालुक्यातील दिव्यांग संघर्ष समितीचे कार्यकर्ते व माझे दिव्यांग बंधू आणि भगिनी, आम्ही नगरपंचायत इथे आमचा हक्काचा पाच टक्के गेले तीन ते चार वर्षापासून वाटप केलेला नाही. त्या संदर्भात आम्ही जे न- नगरपंचायत अध्यक्ष असतात, मुख्य अधिकारी, त्यांना निवेदन देण्यासाठी आज सोमवार दिवस पाहून आलेलो आहे.
मुख्याधिकारी.
त्याच्या ऑफिसमध्ये कुणीही नाही, तेव्हा आम्ही सर्व दिव्यांग बांधव ऑफिसच्या दारामध्ये, नगरपंचायत दारामध्ये त्या आंदोलन करीत आहोत आम्ही.
आज आम्ही पाटोदा नगरपंचायत येथे अ, दिव्यांगाच्या हक्काचा पाच टक्के निधी अम, दिव्यांगांना वितरित करण्यात यावा करिता आम्ही आज निवेदन देण्यासाठी इथं अ, आलेलो आहोत. आणि सध्या कर्मचारी कुणीही दिसत नाही इथं. आणि आता वेळ किती झालेली आहे तरी?
बा बारा.
बारा साडेबारा वाजले आहेत तरी न- कुणी कर्मचारी नाही आहे. असा म्हणजे नगरपंचायतचा असा ढिसाळ कारभार दिसत आहे. आणि दिव्यांग व्यक्तींचं जर असं जर अपमान होत असेल तर ही एक दुर्दैव आहे आमच्या दिव्यांग बांधवासाठी. आणि जर हे तीन डिसेंबर जागतिक अपंग दिनानिमित्त जर हा पाच टक्के निधी नगरपंचायतने वर्ग केला नाही तर आम्ही अ, स- सर्व म्हणजे नगरपंचायत, पंचायत समिती यांच्या विरोधात तहसील कार्यालयासमोर अ, एक आंदोलन करणार आहोत. आणि ते आंदोलनाचं आम्ही आज सांगणार नाही, ते आंदोलन आमचं एक अ, वेगळ्या प्रकारचं असेल की उद उद- एकदम म्हणजे वेगळ्या स्वरूपाचा स्वरूपाचा ते कुणालाही म्हणजे अ, आज आम्ही सांगणार नाहीत ते. तरी तात्काळ पाटोदा नगरपंचायतने अ, मुख्याधिकारी यांनी आमच्या आज अ, या निवेदनाची दखल घेऊन पाच टक्के निधी हा वर्ग करण्यात यावा, नसता आंदोलनाला सामोरे जावे.